कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी भारी, संकट पडले भारी, तू आमुचा कैवारी, तू आमुचा कैवारी, आला विघ्न निवार. आलेले विघ्न जे आहे हे निवारण करण्यासाठी भगवंता तू लवकर ये, असं भगवंताचा धावा द्रौपदी करते बरं. आणि मी धावा कर. त्यानंतर बराच वेळ गेला तरी अजून भगवंत येणार. त्यावेळेस ती परत म्हणते, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राना, असं अनेक प्रकारे ते हे केल्यानंतर भगवंताने ते ऐकलं. आणि भगवंत असे बसले होते रुक्माईच्या समोर. त्यावेळेस रुक्मिणी म्हणले, काय गडबड चालली तुमची? तर ते म्हणते, मला आपल्या द्रौपदीने बोलवलंय, ताबडतोब मी जातो. मग ते गरुड घेतला, गरुडावर बसले, गरुडाचा वेग कमी पडायला लागला, मग गरुडाला मागं सोडलं आणि ते प्रत्यक्ष भगवंत तिथं आले. आणि भगवंत आल्यानंतर म्हणले द्रौपदीला, अगं काय झालंय तुझं? मला भूक लागली, मला खायला दे. काय मला भूक लागली, मला खायला दे म्हणल्यानंतर आता काय म्हणले ह्यांना बोलायचे, ह्यांना का बोलवलं? त्याला कारणच हे आहे की माझ्या पुढं हा प्रश्न पडला की एवढ्या सगळ्या साधू संतांना मी आता जेवण का घालू?